बरेच लोक म्हणतात, माझ्या मानेवर एक गाठ आहे, डॉक्टरांनी सांगितले आहे की थायरॉईडची गाठ आहे, चिरा देऊन ऑपरेशन करायला सांगितलेले आहे, पण माझ्या मानेवर चिरा दिला जाईल, त्याचा स्कार होईल, म्हणून नको मला हे ऑपरेशन. इतर काही पर्याय आहे का? तर हो, एक पर्याय आहे आणि तो ऑपरेशनपेक्षाही इफेक्टिव्ह आहे आणि ते केल्यानंतर एका दिवसातच डिस्चार्ज दिला जातो. या प्रोसिजरमध्ये कोणत्याही प्रकारचा चिरा किंवा टाका लागत नाही आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे पुढच्या दिवशीपासून आपल्या रेग्युलर कामाला जाता येईल. या ट्रीटमेंटचे नाव आहे मायक्रोवेव्ह ॲब्लेशन. या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या मदतीने फक्त एक बारीक सुई लावून त्या गाठीला बाहेर न काढता आतच कमी केले जाते. सुईचा जनरली काही स्कार होत नाही. बहुतांश लोकांना तर 7 ते 8 दिवसानंतर ती सुई कुठे लावली होती तेही नीट दाखवता येत नाही. म्हणून जर थायरॉइडची गाठ असेल तर मायक्रोवेव्ह ॲब्लेशन हा तुमच्यासाठी एक बेस्ट उपचार ठरू शकतो. हा व्हिडिओ शेअर करून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. या रुग्णांना मदत करा. Like, share and subscribe. धन्यवाद.